हो.
श्री, तू काय गुरु सोडायला आलास काय?
हो.
जेवला नाहीस ना?
नाही, जेवायचं अजून. मटण बोल.
जेवायचंय? काय खाणार आहेस?
मटन.
मटन.
बोल की.
कशाचं मटन?
हा.
बॅटचं मटन. काय हर मारायला बघतोय हा? ग बस, काय होते, मारायचं नाही. शंकर, अरे मारत नाही ना बाबा, मारका झालाय ना.
माझ्या पप्पा त्याचं नाव होतं
शंकर. नका तसं करू, गुरांना असं नाही करायचं, पाणी पितात गुरं. ए
इतकी सारी गुरु एका टायमिंगला जेव्हा पाणी पितात ना, तेव्हा मला पण पाणी प्यायचं असतं.
कुठे ग?
त्या दोन्ही
हो.
हप्प मुट्टू सप्प मुट्टू.
पाणी वासरामुळे कसं झालं?
काय एक चालला चरायला. मित्रांनो, ही दिसते ती आता आमची खिल्लार गाय आहे. भाऊने एक वासरू आणलेलं, एक मला वाटतं 3-4 वर्षापूर्वीच या वासराला आणलेलं, पण आता ती गाभण आहे गाई, चांगली खिल्लार गाय झाली. आणि ही आमच्या घरच्याच गाईची काळ्या कलरची गाय आहे, ती पण आम्हाला दिलेलीच होतं असंच वासरू पाळायला. त्या वासराची ही एक गाय तयार झाली, तो खोंड आहे पलीकडं, आणि ते पलीकडे 2 करडे आहेत बारकी बारकी, ते आमच्या काकांना आम्हाला दिलं. त्यांना बकरा मेंढा आम्ही घेतलेला आहे पाळण्यासाठी. आता ही गुरांना मी सोडतोय, बघितलं ना, आता सोडतो, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. ही सगळी गुरं डोंगरात चरायला जाणार आता 5-6 वाजता परत रिटर्न माघारी येतील खाऊन. ठीक. हा बाईचा कासरा करडं नाही नेत ना बा? काय तुम्हाला नाही? हा बाई मारते की मला. ए हिला ह्याच्या किती वर्षात झाला?
Don't touch.
मित्रांनो दिसतंय ना आता ही एवढी सगळी गुरं, ठोका तिकडून पण आमची घरची पण गुरं आलीत, काही गुरं घरी बांधायला असतात आणि आता आम्ही इकडे रानात शेड केल्यामुळं गुरं काही इथं असतात. आबा ही कुठे पिशवी तुमची? हे बघा, ही मोठी गाय आहे आणि ह्या गायची 2-3 ही पाठीमागची खोंड आहे, तो काळ्या कलरची कालवड दिसती ती. अजून आम्ही 1-2 कालवडी अशा देऊन टाकल्या आणि पांढऱ्या कलरची कालवड जी मगाशी तुम्हाला दाखवली ही मेन म्हैस आहे बघा. आणि ही जी 2 या म्हशी आहेत, थोडं बारके बारके आहेत ना या दोन, आता यातली एक वेलेली आहे, मग एक बारकं पिल्लू मी दाखवले बघा व्हिडिओमध्ये. ही गुरं आता ही सगळी जाणार आता मस्तपैकी चरायला, एकमेकाला कोण मारत नाही. डोंगरात जाणार 5-6 वाजता परत मस्तपैकी खाऊन डोंगरातून येणार. चला बा, पाणी बिणी घेतलं ना?
बघा, ह्या डोंगरात जाणार आहे. हा पुढे दिसतोय ना थापा, या थाप्याच्या म्हणजे तीन कडे आहेत मित्रांनो. जरा सगळ्यात वरचा आहे तो आपण म्हणतो तो हॅरिसन फॉली, जे पूर्ण सपाट दिसते. अरे गप ना वीरा. हे वरून जे तुम्हाला दिसतंय ना वरचं सगळ्यात वर, तो हॅरिसन फॉली म्हणजे थापा. त्याच्या खाली थोडंसं तुम्हाला दिसतंय झाडांची, बघा झाड आहेत, झाडांच्या खाली दिसतोय तो दुसरा कडा आहे. त्याच्यानंतर खाली एक दिसतोय टेंगूळ दिसतो असं मोठा बघा मेन, तो पहिला कडा. असं तीन कडे आहेत डोंगरामध्ये. पहिल्या कड्याच्या खाली गुरं चरतात, दुसऱ्या कड्यावर पण चरतात, थाप्यापर्यंत पण जातात गुरं. ठीक आहे ना.